त्या दिवशी मी किचनमध्ये होते. कुकरची सिटी पण वाजत होती. मला मोबाईल वाजलेला लक्षातच नाही. ज्यावेळेस मी गॅस बंद केला आणि तेव्हा समजलं की माझा फोन वाजतोय. म्हणून मग मी हॉलमध्ये असलेल्या टेबलजवळ गेले आणि पाहिलं तर 4-5 मिस कॉल येऊन गेले होते. ते होते सुनंदाचे. त्यावेळेस मी लगेच तिला फोन लावायला तिला नंबर डायल केला आणि फोन लावला. त्यावेळेस तिचा आवाज खूपच बारीक येत होता. मी म्हटलं, काय झालं आहे गं, एवढा आवाज कमी येतोय? त्यावेळेस ती म्हटली की अगं मला चक्कर येते आणि मी आजारी आहे. ती तशी आजारी कधी पडायची नाही. ती म्हटली की आज मात्र मला तुझ्याकडे यायला जमणारच नाही, मी खूपच आजारी आहे. हे ऐकल्यानंतर तेवढंच तिने बोलली आणि फोन ठेवून दिला. पुढचं आमचं बोलणं पण नाही झालं. मी पुन्हा तिला कॉल केला, मात्र तिने कॉल रिसीव्ह नाही केला. म्हणून तिला बघण्यासाठी मी तिला भेट घेण्यासाठी तिच्या घरी गेले. ज्यावेळेस मी घरी गेले तिच्या घरी कोणीच नव्हतं. तिचा एक नातेवाईक होता, तोच आणि मीच होते. त्यावेळेस मी म्हटलं, कुठे गेली? तिच्या घरी नातेवाईक म्हणजे तिचे दाजी होते. ते म्हटले की तिला दवाखान्यात नेलं आहे, येतीलच आता. मी तिचीच वाट पाहत थांबले होते. आता दुपार वेळ झाले होते. मात्र मी म्हटलं की मी घरी जाते. मात्र त्याने खूप विनंती केली आणि मला थांबाय सांगितलं. पण दुपारी ज्यावेळेस मी एकटी होते त्यावेळेस बोलता बोलता त्याने वेगळाच विषय काढला आणि माझ्यासोबत भर दुपारी त्याने त्या घरामध्ये नक्की काय काय केलं आणि आमच्यामध्ये नक्की काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, मी सुलक्षणा. तशी मी एकटी राहत नव्हते, माझ्यासोबत माझे आईवडील पण राहायचे. मात्र ते गावी गेले होते. मी मात्र घरी आता एकटीच होते. आज रविवार असल्यामुळे सुट्टी होती. त्यावेळेस मी कुकरला भाजी लावली होती आणि माझ्या मैत्रीण असलेली वीणा माझ्याकडे जेवणासाठी येणार होती. मात्र ती येण्याआधी सगळं स्वयंपाक करून ठेवावं असंच मी म्हटलं होतं. सकाळी लवकरच नाश्त्याची मी सोय केली होती. कुकरचं चालू होतं. माझ्या आंघोळ पण उशिरा झाली होती. घर सगळं मी व्यवस्थित आवरून ठेवलं होतं. खूप दिवसानंतर ती येणार म्हणून चांगलाच स्वयंपाक मी करून ठेवला होता.
त्याच्यातच आज खूप दिवसानंतर तिचं येणं असल्यामुळे मी थोड्याशा ताज्याच भाज्या आणल्या होत्या. तिला चपाती भाजी आवडायची आणि म्हणूनच केलं होतं. आज मटणाचा रस्सा पण चांगलाच अगदी तिखट केला होता. मी किचनमध्येच होते त्यावेळेस मात्र माझ्या मी कामात दंग होते. सकाळचे 9 ते 10 वाजले होते, मात्र वीणा अजूनपर्यंत आली नव्हती. कारण की नेहमीच ती मला जेवणासाठी घरी बोलवत असायची, पण मी कधीच तिला माझ्या घरी बोलवलं नव्हतं. ज्यावेळेस मी तिच्यापुरतं आणि माझ्यापुरतं जरा जास्त स्वयंपाक करून ठेवला होता. कुकरची सिटी चालू असताना मी ते बंद केलं आणि पोळ्या लाटायला घेतल्या. पोळ्या लाटून ठेवल्या. त्याचवेळेस मला समजलं की माझा मोबाईल पण खूप उशीर झालं वाजत आहे. मला वीणाला फोन पण करायचा होता, म्हणून मग मी मोबाईल पाहण्यासाठी गेले. मी हॉलमध्ये आले. टेबलवर माझा मोबाईल होता. मोबाईल घेतला तर 4-5 मिस कॉल येऊन गेले होते. म्हणून मग मी फोन केला तर समोरून वीणाच बोलत होती. मी म्हटलं, काय गं आणि कधी यायची, फोन काय केला होता? त्यावेळेस ती म्हटली की काय सांगू, मी आज आजारीच पडले आणि माझी तब्येत व्यवस्थित नाही. मी म्हटलं की काय गं, काय झालं? ती म्हटली की मला चक्कर पण येते आणि खूपच कसं तरी होतं. एवढंच म्हटले असेल तोपर्यंत फोन पण ठेवून दिला. मी पुन्हा तिचा नंबर डायल केला, मात्र फोन उचललाच नाही. म्हटलं की जाऊ दे, येईल थोड्या वेळाने. माझा स्वयंपाक उरकला आणि तिलाच पाहण्यासाठी मी घाई गडबडी तिच्या घरी गेले. तसं हाकेच्या अंतरावरच तिचं घर होतं. घरामध्ये मात्र तिच्या घरी अगदी ती नव्हतीच दिसली. कोणीतरी एक पाहुणा होता. मी म्हटलं की वीणा कुठे गेली आणि तुम्ही कोण आहात? त्याने वीणासोबतचं नातं सांगितलं. म्हटलं मी त्यांचा दाजी आहे, आलो होतो, मात्र ती आजारी होती, चक्कर येऊ लागली म्हणून ती आणि माझी बायको हॉस्पिटलमध्ये गेले आहेत. मी म्हटलं होय का? ती दवाखान्यामध्ये गेली आणि मी तिचीच वाट पाहत थांबले. खूप उशीर झालं, मात्र ती काही आलेच नाही. म्हणून मग मी म्हटलं की बरं मी जाते. ते म्हटले की थांबा, अहो येईलच. फोन पण मात्र ती उचलत नव्हती. आम्ही बोलता बोलता ते मला म्हटले की तुम्ही कोण? त्यावेळेस मी म्हटलं की ती माझी मैत्रीण आहे, आम्ही नेहमी एकमेकींच्या मदतीला येतो. आज ती म्हटली होती की माझ्या घरी येते, पण काही येणं तिचं झालंच नाही.
त्यावेळेस ते मला म्हटले, आम्ही पण नुकतंच आलो आणि अगदी तिची तब्येत बरी नव्हती, झोपूनच होती. नेमकी आम्ही आलो आणि पाणी देण्यासाठी उठली तसं ती तोल गेला तिचा. त्यामुळे माझ्या बायकोसोबत ती इथे जवळ हॉस्पिटलमध्ये कुठे गेले आहे. मी म्हटलं बरं. त्यावेळेस ते मला म्हटले की तुम्ही एकट्याच राहता का हिच्यासारखं? मी म्हटलं नाही, आई वडील वगैरे असतात आणि ते पण सध्या आता गावी गेले आहेत. त्यावेळेस तिचा दाजी म्हटला की मी तिला म्हणत असतो की अगं इथे नको एकटी थांबू, आमच्यासोबत चल. मी म्हटलं तुम्ही काय करता? त्यावेळेस मात्र ते म्हटले की मी इथेच नोकरीला करतो, दुसऱ्या शहरामध्ये आहे, मात्र माझ्या बायकोची ती खूपच जवळची बहीण आहे. तसं ती सख्खी बहीण नाही, मात्र नात्यातून खूपच जवळची बहीण आहे. मी म्हटलं हो का? त्यांचं नातं घरातलंच होतं, त्यामुळे मी लगेच तिथेच बाजूला बसले आणि त्यांना बोलू लागले. यांचं काही लवकर येणं मात्र दिसत नव्हतं. ते मला म्हटले की तुम्ही मात्र एकट्याच राहता, मिस्टर काय करतेत? हे विचारल्यानंतर मी अगदी न लाजता सांगितलं की मी नांदत नाही, मी मात्र वेगळी घटस्फोटीत बाई आहे, त्यामुळे मी एकटीच राहते आणि इथे लागेल ते मी काम करते. मी आणि मीना गेली 2-4 वर्ष झालं एकाच ठिकाणी काम करतो. हे ऐकल्यानंतर मात्र ते आश्चर्यचकित झाले. पण ते म्हटले की तुमच्याकडे पाहून वाटत नाही की तुमचं लग्न झालं का, दिसायला पण तुम्ही अगदी देखण्या आणि सुंदर आहात. प्रथमच मला एवढ्या प्रेमाने कोणीतरी नावाजलं होतं, त्यामुळे हे ऐकताच माझ्या चेहऱ्यावर अगदी लाली आली होती. ते मला म्हटले की माझ्या तसं नंबर घ्या, कधी काही गरज लागली तर मला फोन करत जावा. मी म्हटलं की नाही, तसं गरज लागले तर आहेच की मीनाकडे नंबर तुमचा. ते म्हटले हो ते तर आहेच हो, पण मी एका ठिकाणी नोकरी करतो, त्यामुळे माझ्याकडे पगार पण चांगला आहे. पैशा पाण्याची प्रत्येकालाच अडचण असते, त्यामुळे कधी काळी लागलं तर नक्की फोन करा. मी म्हटलं हो. आम्ही बोलतच होतो. त्यावेळेस ते मला म्हटले की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना. मात्र असं म्हणताच त्यांचा आवाज खूपच बारीक येऊ लागला. थोडेसे माझ्या ते जवळ आले तसं मला वेगळंच वाटलं त्यांचं बोलणं. ते मला अगदी काही म्हणणारच तोपर्यंत मीना आणि तिची बहीण दारातून आतमध्ये आले. त्यावेळेस मी तिला विचारलं, अगं काय झालं होतं तुला आणि नेमकं एवढं काय महत्त्वाचं काम होतं?
एवढं कशाचं टेन्शन घेतलं, आता आहे का तू व्यवस्थित? त्यावेळेस ती म्हटली, अगं हो, मला घरात तर येऊ दे. तिच्या बहिणीने तिला घरात आणलं आणि बसायला खुर्ची दिली, त्याच्यावरच ती बसली. मी मात्र तिला विचारपूस करत होते. त्यावेळेस ती म्हटली, अगं काय नाही, डॉक्टर म्हटले पित्त झालं आहे, त्यामुळे थोडाफार त्रास होतोय, चक्कर वगैरे मळमळणं होतंय. मी म्हटलं की तरी मी म्हणत असते जास्त रात्र अगदी जागू नको, तरी पण मात्र तू कुठे माझं ऐकते. मी असं तिला समजवत होते. त्यावेळेस तिच्या बहिणीसोबत तिने माझी ओळख करून दिली. तिचा स्वभाव पण खूप चांगला होता. आम्ही बोलतच तिथे थांबलो होतो. तिने गोळ्या दिल्या आणि तिची बहीण म्हटली की जेवण करून डॉक्टरनी ह्या गोळ्या खायला सांगितलेत, मी स्वयंपाक करते, तू स्वयंपाक पण केला नाहीस, असं ती त्याला म्हणत होती. मी म्हटलं की नको, मी माझ्या घरी स्वयंपाक केला आहे, तुम्ही सगळे चला माझ्या घरी जेवणाला. मात्र तिचे दाजी आणि बहीण नकोच म्हणत होते, आम्ही पाहुणे आहोत आणि कशाला. मी मात्र विनंती केली आणि मी म्हटलं की मी नाही का तुमची कोणी? त्यावेळेस ते म्हटले की तसं नाही. मी म्हटलं सगळ्यांनी चला. वीणासोबत मी आणि तिची बहीण आणि तिचे दाजी चालतच माझ्या घराकडे निघालो. वीणाला नक्कीच भूक लागली असेल. मात्र त्या बहिणी बहिणी चालल्या असताना मी मात्र एकटीच होते. त्यावेळेस तिचे दाजी माझ्याजवळ आले आणि म्हटले की आम्हाला पण ह्या बहाण्याने तुमचं घर तरी पाहायला भेटेल. मी म्हटलं हो चला ना. ते बोलतच मला घरी घेऊन आले होते. आम्ही घरामध्ये आलो. मी म्हटलं की हात धुवून घ्या, मी जेवणाची ताटे वाढते. त्यावेळेस तिची बहीण पण माझ्या मदतीला किचनमध्ये आले. वीणा आणि तिचे दाजी बाहेरच सोफ्यावर बसून काहीतरी बोलत होते. आम्ही जेवणाची ताटं वाढली आणि सगळं जेवण घेऊन हॉलमध्येच आलो होतो. मात्र त्यांच्या दाजीची नजर माझ्यावरच होती. टक लावून ते मलाच पाहत होते. मात्र त्यांचं असं पाहणं मला वेगळंच वाटत होतं. तसे दिसायला काही ते वाईट नव्हते. अगदी तरुण होते, धनदाकट, चांगल्या चांगल्या तरुणाला लाजवेल अशीच त्याची शरीरसृष्टी होती. मात्र मला असं पहिल्यांदाच कोणीतरी पाहिल्यामुळे खूपच अगदी वेगळंच वाटत होतं. मी मात्र त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नव्हते. मात्र आम्ही सगळे जेवणासाठी बसलो होतो. जेवण अगदी बोलत चालत पोटभर झालं होतं. जेवण झाल्यानंतर वीणाने डॉक्टरांनी दिलेले औषध गोळ्या खाल्ल्या. मी म्हटलं इथेच आराम करा आता. आता दुपारी 2:30 ते 2 वाजले होते. वेळ पण झाली होती. त्या दोघीजणी अगदी बोलता बोलता तिथे सोफ्यामध्ये आडव्या झाल्या आणि झोपल्या. मी मात्र किचनमध्ये गेले आणि किचनमधलं आवरू लागले. हे पाहून मात्र तिचे दाजी माझ्याकडे आले. त्यावेळेस ते म्हटले काय करताय? मला आज त्यांचं वागणं थोडंसं वेगळंच वाटत होतं. एवढं माझ्याशी कोणीच बोलत नव्हतं, पण आता ओळख असल्यामुळे मी पण त्यांना बोलत होते.
त्यांनी मला माझं नाव विचारलं. मी पण सांगितलं आणि तुम्हीच असं मी म्हटलं तर लगेच त्यांनी विजय म्हणून सांगितलं. आम्ही बोलत होतो. मात्र संध्याकाळ झाली. त्यांनी पण आराम केला होता. आता घरी जातो म्हणाले. रात्री मुक्कामी थांबणार होते. मग काय, सगळेच अगदी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत माझ्याच घरी आराम केला आणि जात असताना मी त्यांना चहा केला. चहा सगळ्यांनी पोटभर केला आणि ते जायला निघाले. घाईगडबडीत सगळे गेले. 8-9 वाजले होते. अचानक माझा दरवाजा वाजला. मी जेव्हा घरात एकटी होती तेव्हा तेच विजय घरी आले. ते अचानक आल्यामुळे मी पण आश्चर्यचकित झाले की नक्की हे कसे काय आले. ते म्हटले की जाताना माझा मोबाईल इथे विसरलाय का? मी म्हटले इथे नाही. ते म्हटले की बघा ना, सोफ्याच्या एका बाजूला मोबाईल त्यांचा विसरला होता. घाई गडबडीत ते तसेच गेले. मी म्हटलं की हो, इथेच राहिला आहे तुमचा मोबाईल. मोबाईल दिला आणि त्यावेळेस पहिल्यांदाच आम्ही एकमेकांच्या हाताला स्पर्श केला होता. काय माहीत, मात्र मला पण त्यांच्याविषयी एक वेगळ्याच भावना माझ्या मनात आल्या होत्या दाटून. मला मात्र जास्त काही त्यांना बोलायचं नव्हतं. ते म्हटले की आता गेलो म्हणजे आपली परत भेट होती की नाही माहीत नाही. मी म्हटलं हो, पण काही माहीत त्यांच्यासोबत बोलताना माझं मन अगदीच भरून येत होतं. माझ्या पण मनातल्या अगदी भावना माझ्या चेहऱ्यावर दिसत होत्या. दरवाजा उघडा होता त्यावेळेस मात्र कदाचित त्यांना ह्या गोष्टीचा चांगलाच अनुभव असेल. ते मात्र बोलता बोलता माझ्या जवळ आले आणि माझ्या जवळ येऊ लागले तशी मी वेगळी झाले. म्हटलं अहो तुम्हाला काही समजतं का? दरवाजा उघडा आहे, मात्र जावा, कोणीतरी पाहेल. मी त्यांना अगदी नाराज केलं होतं. त्यांना माझं असं मोठ्याने आणि ओरडून बोललेलं आवडलं नाही. ते जायला निघाले, मात्र मला पण वाटत होतं की त्यांनी जाऊच नाही. ते गेले आणि अचानक दरवाजा बंदच केला. मी मात्र आश्चर्यचकित झाले. दरवाजाची कडी आतून बंद केली आणि हळूच ते माझ्याकडे वळाले. आता मला समजलं होतं की नक्की त्यांना काय हवं होतं ते. अगदी क्षणाचा पण विचार न करता जवळ आले. मला मिठीमध्ये घेतलं आणि चालू झाले. मी मात्र त्यांना आता थांबवत नव्हते. काय माहीत त्यांचा हा स्पर्श मला हवाहवा असा वाटत होता. असं वाटत होतं की त्यांनी मला आता वेगळं करूच नये. मात्र तिथेच आमचं प्रेम बहरत गेलं. इतक्या दिवसातून पहिल्यांदा मला असा सुख मिळत होतं. त्या दिवशी अगदी संध्याकाळी ते आले होते. तासभर तिथेच थांबून चांगलाच आम्ही दोघं एकरूप झालो आणि प्रेम आमचं तिथेच खुललं. ते माझ्यासाठी आत्तापर्यंत अनोळखी होते. मात्र त्यांनी असं काही माझं मन जपलं आणि मला शांत केलं की मी त्यांचीच होऊन बसले. मात्र तिथून पुढे आमचं भेटणं नियमितपणे होऊ लागलं.
कुठे ना कुठे आम्ही नक्कीच भेट असायचो आणि भेटलो की आमचं प्रेम तिथेच खुलायचं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.